नमस्कार एच डी टी व्ही नेटवर्कमध्ये आपलं सरचं स्वागत आहे सागर आज आपण पुरंदर तालुक्यातील बिवडी येथे आहोत आणि बिवडी येथे आद्य आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचं स्मारक आहे त्या स्मारकाच्या ठिकाणी पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून जे समाजसेवक आहेत ते भाऊसाहेब शिंदे हे आद्य आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या जन्मगावी स्मारकासजवळ आमरण उपोषणासाठी बसणार आहेत त्यांच्या प्रमुख मागण्या अशा आहेत आद्य क्रांतीवीर राजेव माजी नाईक यांना आद्यवी क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांचा जो रामूजी समाज आहे त्या समाजाला आरक्षण मिळावं विधान परिषदेवर आमदार व्हावा जे सरकारने आर्थिक विकास महामंडळ केले त्याच्यावरती अध्यक्ष नेमणूक करावी अशा विविध मागण्या घेऊन समाजसेवक भाऊसाहेब शिंदे हे पाच सप्टेंबरपासून आमोरण उपोषण करणार आहेत पाहू शकता आपण भाऊसाहेब शिंदे काय म्हणतायत नमस्कार मी भाऊसाहेब शिंदे सर्व बांधवांना आज एका महत्वाच्या विषयाशी मी संवाद साधणार आहे रामोसी बेरड आणि बेडर हा समाज राज्यामध्ये क्रांतिकारक म्हणून ओळखला जातो हा समाज इमानदार म्हणून ओळखला जातो परंतु आज देखील स्वातंत्र्याचे अनेक वर्ष पार झाल्यानंतर देखील रामोशी समाज प्रत्येक गावागावामध्ये गुलामगिरीमध्ये जपतोय याचं मला दुःख आहे म्हणून मी रामोशी समाजाच्या काही मागण्यांसंदर्भात केंद्रासह सर, राज्य सरकारकडे मागणी केलेली के आहे गेल्या अनेक वर्षापासून रामोशी समाजावर अन्याय होतोय म्हणूनच तर मी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांना पत्र व्यवहार केलेला आहे यांना विनंती केलेली आहे आमचा राज्यातील जवळपास ऐंशी लाखापेक्षा जास्त रामशी समाज आहे परंतु या समाजावर आज देखील अन्याय झालेला आहे माझ्या प्रमुखाने चार मागण्या आहे राज्य शासनाचं केंद्र सरकारकडे राज्यातील रामोशी बेरड आणि बेडर समाजाच्या आरक्षणाबाबत बाबत अस दुसरा अत्यंत महत्वाचा विषय आहे राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळाची स्थापना राज्य सरकारने केलेली आहे परंतु या महामंडळाचा अध्यक्ष माझ्या रामोशी समाजातील व्यक्तीला केलेला नाही म्हणून राज्य स सरकारला माझी विनंती आहे रामसी बेडर आणि बेरड या या, या समाजामधील एका व्यक्तीला राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळाचा अध्यक्ष तात्काळ नेमवा माझी तिसरी मागणी आहे राज्य सरकारकडे राजे, सरकार राजे उमाजी नाईक यांची शासकीय जयंती राज्य शासन करत आहे परंतु माझे राजे आद्य क्रांतीवीर म्हणून त्यांना संपूर्ण जग ओळखते आहे त्या राजांची जयंती ही केंद्रामध्ये केंद्र सरकारने सात सप्टेंबर रोजी संसद भवन भवन दिल्ली येथे केली पाहिजे माझी चौथी मागणी आहे रामोजी समाज अत्यंत इमानदार आहे गेल्या अनेक वर्षापासून प्रत्येक पक्षामध्ये प्रत्येक नेत्याला मोठं करण्याचं काम केलेलं आहे परंतु माझा समाज आज राजकीयदृष्ट्या अतिशय मागास आहे म्हणून राज्य सरकारनं तात्काळ माझ्या रामोशी समाजाला विधान परिषदेवर संधी दिली पाहिजे या चार मागण्या घेऊन मी गुरुवार दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक स्मारक भिवडी तालुका पुरंदर या ठिकाणं सकाळी अकरा वाजता आमरण उपोषण करणार आहे याची राज्य शासनानं गंभीर दखल घेतली पाहिजे आणि सरकारला मी केलेल्या मागण्या अत्यंत रास्त आहे आणि त्या मागण्यांवर विचार करून माझ्या मागण्या राज्य सरकारनं तात्काळ अतिशय तात्काळ त्या ठिकाणं मंजूर कराव्यात आणि रामोशी समाजाला न्याय द्यावा ही या माध्यमातून मी आपणास विनंती करत आहे आणि बिवडीच का निवडली तर माझ्या राजाचा जन्म माझ्या राजांची भूमिती आहे माझ्या क्रांती राजा हा भिवडीसारख्या पुणे जिल्ह्यामध्ये जन्माला आला म्हणून मी माझं आमरण उपोषण देखील भिवडी राजे उमाजी नाईक यांच्या स्मारकापासून करणार आहे एवढंच या निमित्तानं आपल्या सगळ्यांना सांगतो आणि सगळ्यांनी राज्यातील रामोशी बेरड आणि बेड समाजाने यामध्ये सहभागी व्हावा ही या निमित्ताने विनंती करतो थांबतो